नाश्त्याला पोहे, शिरा, उपमा तेच तेच खाऊन कंटाळात आणि काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा आहे तर बनवा ह्या तिखट शेवया. खूप म्हणजे खूप मस्त लागतात आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातच तयार होतात. ह्या चटपटीत तिखट शेवयापुढे तुमची मॅगी ही फिकी पडेल. खूप म्हणजे खूप मस्त लागतात, शिवाय हेल्दी देखील आहे. आणि काहीतरी झटपट नाश्ता बनवायचा असेल तर तेव्हा हा एक उत्तम पर्याय आहे. खूप कमी वेळात आणि खूप चटपटीत नाश्ता तयार होतो.
तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होतं, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर तिखट शेवया बनवण्यासाठी आपल्याला शेवया घ्यायच्या आहे. मटार घेतलेला आहे मी, फ्रीजमध्ये ठेवले होते त्यामुळे आपण याला फ्रोझन मटार म्हणूया. 2 टोमॅटो घेतलेले आहे, 2 कांदे घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. तर आता आपण कांदा टोमॅटो अगोदर कट करून घेऊया. लसूण मी अगोदर बारीक बारीक कट करून घेते. लसणामुळे खूप छान लागतात शेवया खायला. मिरच्या देखील कट करून घेते. तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मिरच्या थोड्या जास्त घेऊ शकता. कांदा देखील कट करून घेऊयात. असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. लगेच कोथिंबीर देखील कट करून घेते आणि त्यानंतर टोमॅटो जर अगोदर कट केला तर मग चॉपिंग बोर्ड ओला होतो थोडासा, त्यामुळे. आणि आता टोमॅटो देखील कट करून घ्यायचा आहे.
सर्व भाज्या कट करून झालेल्या आहे. लगेच आता आपण शेवया बनवून घेऊयात. लगेच मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला तेल घालायचं आहे. 1.5 पळी तेल घातलेलं आहे मी. पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे. तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर लगेच त्यात लसूण घालायचं आहे. हिरवी मिरची घालायची आहे आणि लगेच कांदा देखील घालायचा आहे. कांदा आता आपल्याला गोल्डन कलरचा होईस्तोवर छान परतवून घ्यायचा आहे. कांद्याला असा हलकासा गोल्डन कलर आला की आपल्याला यात मटर घालायचे आहे. कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर कढीपत्ता देखील घालू शकता. मटार घालण्याच्या अगोदर टोमॅटो घालायचा आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा. आणि हे देखील आता आपल्याला 1 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, मटार व्यवस्थित परतलं गेलं की लगेच आपल्याला यात पाणी घालायचं आहे. तुम्ही किती शेवया घेतलाय त्यानुसार तुम्ही यात पाणी घालू शकता. मी 2.5 ग्लास पाणी घालते. आता याला आपल्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. याला छान उकळी आलेली आहे. आता याला जास्त शिजू द्याव्या लागतील अशा कुठल्याही भाज्या मी यात घातलेल्या नाहीये. तुम्ही जर यात दुसऱ्या भाज्या घातल्या असेल आणि त्याला शिजवायची गरज असेल तर आताच 2-3 मिनिट हे पाणी छान उकळू द्यायचं आहे, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील. आणि आता उकळी आल्याच्या नंतर आपल्याला यात शेवया घालायच्या आहे. कोथिंबीर घालायची आहे खूप सारी. आणि आपल्याला छान मॅगीची टेस्ट येण्यासाठी मॅगी मसाला घालायचा आहे. अर्ध पाऊच मॅगी मसाला घालते मी. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातला तरी चालेल. अशी याला खूप छान टेस्ट येते. मीठ घालायचं आहे चवीनुसार. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटात आपल्या तिखट शेवया बनून तयार होतात, मॅगी बनून तयार होते.
अगदी 2 मिनिटातच आपल्या तिखट शेवया मॅगी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. यात जास्त पाणी ठेवलेलं नाही, मी जास्त कोरडंही केलेला नाही आहे. लगेच गॅस बंद करते मी आणि हे आता एका ताटात ओतून घेते. छान मोकळ्या मोकळ्या शेवया तयार झालेल्या आहे. खूप छान एकदम मोकळ्या मोकळ्या शेवया तयार झालेल्या आहे, तुम्ही पाहू शकाल. खरं तर मलाही या शेवया अगोदर आवडायच्या नाही, माझ्या मिस्टरांना देखील आवडायच्या नाही आहे, गोडही नाही आणि तिखट कधी बनवल्या नव्हत्या, त्यामुळे तिखट आवडायच्या नाही. पण माझ्या मुलगीला खूप मॅगी आवडायची, मग तिला मॅगी बनवून देण्याऐवजी मी अशा शेवया बनवून देते आता. ती खूप आवडीने खाते आणि आम्हालाही सगळ्यांना आता या शेवया खूप आवडायला लागल्या. खरंच मैद्याचं म्हणजे मॅगी खाण्यापेक्षा तुम्ही अशा ह्या गव्हाच्या शेवया बनवून खाऊ शकता, खूप म्हणजे खूप मस्त लागतात. थोडासा यात मॅगी मसाला ॲड केला की मॅगीची टेस्ट येते याला आणि खूप भारी लागतात आणि किती छान मोकळ्या मोकळ्या तयार होतात, तुम्ही पाहू शकाल. शिवाय झटपट देखील तयार होतात. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.